शिरोळ तालुक्यातील टाकवडे ग्रामपंचायतीसमोर काल मंगळवारी रात्री अज्ञातांनी विनापरवाना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्याने खळबळ उडाली आहे. आज पहाटे ही घटना समजताच पोलीस बंदोबस्तात प्रशासनाने पुतळा उतरवून सुरक्षित ठिकाणी ठेवला आहे. पुतळा हटवताना पोलिसांनी जमावामध्ये वाद निर्माण झाला. आज पहाटे पुतळा बसवल्याचे समजताच पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके, तहसीलदार अनिलकुमार होळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड गावामध्ये दाखल झाले. सकाळी प्रांताधिकारी मौसमी चौगले यांनी ग्रामपंचायत पदाधिकारी आणि गावातील प्रमुख मंडळींची बैठक घेतली. विनापरवाना बसवलेला पुतळा उतरवून रीतसर परवानगी घेऊन सन्मानाने प्रतिष्ठापना करण्याचे आवाहन केले. मात्र स्वतःहून पुतळा काढण्यास ग्रामस्थ तयार नसल्याने सायंकाळी 4 वाजता पुतळा परिसरात जमावबंदी आदेश लागू केला. अखेर पोलीस बंदोबस्तात प्रशासनाने हा पुतळा हलवला आहे. यावेळी पोलिसांनी लावलेले बॅरिकेड्स काढून जमावाने ग्रामपंचायत परिसरात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी जमावात झटापट झाली. जमावाने घोषणाबाजी करत गावातील रस्ते बंद करत टायरी पेटवल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती. प्रशासनाने पुतळा हटवल्याच्या निषेधार्थ गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले आहेत. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.